नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. रोज रोज डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण अगदी छान आणि पटकन तयार होणारी झणझणीत अशी बेसन आमटी बघणार आहोत. ही आमटी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत सर्व करू शकता. तर लगेचच कृतीला स्टार्ट करूया. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यात दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालून खमंग फोडणी करून घ्यायची आहे. छान असे जिरे मोहरी तडतडले की मग ह्यात आपल्याला कढीपत्त्याची पाने आणि एक बारीक चिरलेली मिरची आहे ती घालून घ्यायची आहे. आपल्याला हलकंसं तेलात कढीपत्ता आणि मिरची परतून घ्यायची आहे. आता एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला हलकासा गुलाबी होऊस तोपर्यंत, नरम पडूस तोपर्यंत आपल्याला तो तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. ही आमटी करायला जास्त वेळ लागत नाही. आपल्याला रात्रीच्या जेवणात जर सुकी भाजी नसेल तर हे आपल्याला अगदी भातासोबत, भाकरीसोबत सर्व करता येईल. आता ह्याच्यात मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. कांदा छान भाजून झाल्यानंतर आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. इथं एकदम मी बारीक होता टोमॅटो तोच बारीक चिरून घातलेला आहे. आता टोमॅटो हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतला की मग ह्यात आपल्याला पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लाल तिखट पण आपण तेलात परतून घेणार आहोत. आता इथं मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन पण आपल्याला तेलात छान परतून घ्यायचं आहे. असं केल्याने बेसनाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो आणि बेसन हलकं होतं, त्यामुळे त्याला दाटसरपणा आमटीला छान येतो. त्यामुळे बेसन आपल्याला तेलात भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने त्याच्या गुठळ्या पण अजिबात होत नाही. तुम्ही जर ही आमटी पहिल्यांदाच करत असाल तरी पण ह्याच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. मस्त असं एक एकसर आमटी तयार होते. बेसन एक दोन ते तीन मिनटं मी छान भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. बेसनच्या गुठळ्या आहेत त्या हलक्याशाच आपल्याला ह्यात मिक्स करून घ्यायच्या आहेत, त्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि जसजसं तुम्हाला जेवढं पातळ आमटी हवी आहे तेवढं तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करा. मी जास्त पातळ करणार नाही कारण ही मला भाकरीसोबतच अशी घट्टच आवडते आमटी, त्यामुळे मी ही घट्ट करणार आहे. तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे तेवढं तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करा, कारण बेसन शिजल्यानंतर अजूनही ते घट्ट होतं. आता हे आपल्याला झाकण लावून एक पाच मिनटं छान शिजून द्यायचं आहे.
इथं मस्त अशी आपली शिजली गेलेली आहे बेसनाची आमटी. इथं बघू शकता मस्त असं तवंग पण आलेलं आहे. एवढीच मी घट्ट ठेवणार आहे. तुम्हाला जर ही जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यात गरम पाणी थोडंसं ॲड करून घ्या. आता ही आमटी आपली तयार झालेली आहे. शेवटी कोथिंबीर घालून तुम्ही ही गरमागरम मस्त सर्व करू शकता. अगदी पटकन होणारी आहे, जास्त ह्याला वेळ पण लागत नाही. त्यामुळे ही तुम्ही बेसनाची आमटी नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. आणि कॉमेंट करून पण सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.